श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण बघूया मस्त असं उपवासाची बर्फी कशी बनवायची. तर आज नवरात्रीचा शेवटचा दिवस आहे. आजच्या दिवशी बसता उठता उपवास सगळेच धरतात, त्याच्यामुळं सगळ्यालाच उपवास आहे. म्हणलं चला उपवासाची बर्फी बनवूया. तर त्यासाठी आपण शेंगदाणे घेतलेले आहेत, गूळ घेतलेला आहे, काजू, बदाम आणि खोबरं घेतलेलं आहे. तर तुम्हाला जर साखरेमध्ये बनवायची असली तर तुम्ही साखरेचा पण वापर करू शकता, पण गुळामध्ये छान होते. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही बनवू शकता. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊ. तर शेंगदाणे छान असं लालसर भाजून घ्यायचे, म्हणजे आपली बर्फी एकदम खमंग झाली पाहिजे. तर मस्त शेंगदाणे बघा थोडे थोडे लागलेत भाजायला, आता चांगले भाजून घेऊ. तर बघू शकता मस्त असे लाल झालेले आहेत. आता आपण शेंगदाणे काढून घेऊ. तर शेंगदाणे काढून घेतले तर इकडं आता त्याच कढईमध्ये थोडंसं तूप टाकून घेऊ. तर आणि याच्यामध्ये आता आपल्याला काजू, मनुके, सॉरी मनुके नाही, काजू, बदाम आणि खोबरं खिसून घेतलेलं तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. छान मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. लवकर भाजलं जातं खोबरं. मस्त अशी खमंग अशी बर्फी होण्यासाठी थोडंसं भाजून घेतलं का चांगलं राहतं, कारण की खरंच खूप छान अशी बर्फी होते हे. तर आता आपण थंड होण्यासाठी भाजल्यानंतर काढून घेऊ. तर तुपामध्ये भाजल्यामुळे जास्त स्वाद भारी होतो त्याचा येतो खरं जर म्हणलं तर. तर आता आपण हे थंड व्हायला ठेवून देऊ. तर आणि इकडं आता शेंगदाणे गार झाले तर तर शेंगदाण्याचे आपण सालटे काढून घेऊ. तर काही शेंगदाण्याचे काढायचे, काही शेंगदाण्याचे राहून द्यायचे. तर चोळून आता ह्याचं पूर्ण आपण वरचं सालटं काढून घेऊ. तर सगळे काही निघत नाही, तर एवढं एक एक काढायची बी गरज नाही आहे. हे बघा अर्ध्या ह्याचे काढलेत मायाचं, अर्ध्यापेक्षा जास्त ह्याचे काढलेत आणि काही ह्याचे ठेवलेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण सगळे शेंगदाणे घालून घेऊ. तर आणि खोबरं, काजू आणि बदाम हे भाजून घेतलेलं हे पण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. गा बारीक अशी बुकटी बनवून घ्यायची, कारण की आपली छान अशी बर्फी झाली पाहिजे. तर आता मिक्सरला बारीक करून घेऊ. तर इकडं त्या कढईमध्ये आपण गूळ घालून घेऊ. तर आता गुळाला चाचणीपर्यंत आपल्याला आता पूर्ण पाणी सुटून द्यायचं आणि पाणी नाही टाकलं मी, गूळ पातळ होताना त्याला अंगचंच त्याचं पाणी सुटून दिलं आहे, त्याच्यामुळं चाचणी लवकर येते. चाचणी जर नाही आली का तर मग काय होतं बघा, टाळ्याला चिटकल्यासारखी होते बर्फी. त्याच्यामुळं शक्यतो चाचणी येऊन द्या गुळाला. पाणी नाही टाकल्यावर जास्त वेळ नाही गरज लागत, लवकरच चाचणी येते. जर तुम्हाला गूळ वितळण्यासाठी थोडं पाणी घालायचं असलं तरी पण चालतं, पण मी नाही घातलं, असंच त्याला अंगचंच पाणी सुटून दिलं. तर मस्त अशी बघा मस्त आपल्या गुळाला चासणी यायला लागलेली आहे. तर आता चासणी आली की आपण याच्यामध्ये लगेच जे बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरला शेंगदाणे, काजू, बदाम आणि खोबरं त्याचा तो कुट्टा टाकून घ्यायचा आणि याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा. गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतरच टाकून घ्या, फुल गॅसमध्ये टाकून घेऊ नका गॅस सुरू असताना. तर आता आपण याला पूर्ण असं एकजीव करून घेतलेला आहे आणि आता एका प्लेटमध्ये आपण याला काढून घेऊ. तर प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आता हाताने दाबायचं म्हणलं का चटका बसणार, त्याच्यामुळे एका वाटीने ह्याला चांगलं सेट करून घ्यायचं पूर्ण दाबून दाबून छान असं बर्फीसाठी. तर आधी काढून घेऊ तर आपण आणि असं बघा वाटीने पूर्ण ह्याला आपण दाबून घेतलेलं आहे. वाटीच्या बुडाला थोडंसं तूप लावलं होतं म्हणजे त्याला चिटकून बसता कामा नाही. आणि असं मस्त दाबून दाबून ही बर्फी आपण सेट करून घेतलेली आहे. आता थोडीशी थंड होऊन देऊ आणि थंड झाल्यानंतर याच्या आपण वड्या पाडून घेऊ. तर मस्त अशी बर्फी, मस्त एकच नंबर अशी बर्फी तयार होते. खरंच खायला खूप जबरदस्त अशी चव येते याला. उपवासाला काहीतरी वेगळं खाण्याची इच्छा असेल गोड तर नक्कीच या पद्धतीची बर्फी तुम्ही बनवू शकता. तर शाबू उपवासाच्यासाठी शेंगदाण्याचे लाडू हे आपण बघितले होते. तर चला म्हणलं आज तुमच्याबरोबर बर्फीची रेसिपी शेअर करूया. तर मस्त अशा बघा वड्या पडलेल्या आहेत, एकच नंबर. आमच्या मुलांना तर खूप आवडली ही बर्फी. तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीत करून बघा. तुम्हाला जर काहीतरी गोड खायची उपवासाला इच्छा असेल तर आज शेवटीचा उपवास आहे, पण इथून पुढे भरपूर चतुर्थ असती, एकादश असती, भरपूर उपवास असते, तर कोणत्या उपवासाला बनवली तरी पण चालते. आणि माझे जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ मी डेली टाकण्याचा प्रयत्न असतो माझा, तुम्हाला समजावा, तुमच्या लक्षात यावा. साध्या आणि सोप्या भाषेतले आपले व्हिडिओ असतात. धन्यवाद.